महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल काय सांगाल खरं तर आनंद दिसतोय सकारात्मक बैठक झाली काय चर्चा दोन तास महायुतीचे सगळे नेते आम्ही आज एकत्र बसलो माननीय रावसाहेबजी दानवे माननीय अर्जुनराव खोतकर माननीय अरविंदजी चव्हाण ब्रमानंदजी चव्हाण महायुतीचे आमचे सगळे घटक पक्ष एकत्र बसून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झालेली आहे भारतीय जनता पक्ष आहे शिवसेना आहे आर पी आय आहे अजितदादाचं राष्ट्रवादी आहे सगळ्यांनी आम्ही एकमेकाला प्रस्ताव दिलेले आहेत आणि उद्याच्याला अंतिम निर्णय युतीचा होईल गेली चाळीस वर्ष अर्जुनराव खोतकर आहेत दानवे साहेब आहेत मी आहेत आम्ही एकत्र काम करतो आणि प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त आम्हाला जागा कशा मिळतील हे प्रयत्न करत असतात पण गेली चाळीस वर्ष एकत्र असल्यामुळं उद्या आमची युती होईल आणि अंतिम बैठक उद्या आमची आहे जागा वाटप उद्या होऊन जाईल आणि भारतीय जनता पक्षाच्या आणि मित्रपक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे युती व्हावी जालना शहरातल्या सर्व व्यापारी डॉक्टर वकील प्राध्यापक जनतेची इच्छा आहे की महायुती इथं झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही बसून ठरवलेलं आहे आणि उद्या युती होण्याच्या दिशेनं असल्यामुळं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आज आनंद आहे